पक्क्या किंवा मग कुठल्या तरी अशा ज्या. तर आता आपण या काड्यांचा वापर करू याच्यासाठी. हे आहे बघा, तर ह्याचा वापर करू हे पत्रावळ्या बनवण्यासाठी, शिवण्यासाठी असं म्हणायचं ते.
पाणी पिणे का?
दाखवते तुम्हाला बनवून. बस खाली दिसलं.
लिंबाच्या काड्या घ्या ना हो, शिवाय लिंबाच्या काड्या सतत लिंबाच्या काड्या घ्या बारक्या बारक्या.
काय शिवायचं?
पात्रवाळी बनवायची मला.
वाळेल काढे घ्या.
वायर काढ्या कुठे इथं?
हा हा तशा, हा तशा खालच्या खाली पडेल राहतात
खालच्या जमा करेल.
लिंबाची काडी.
जुनी काडी.
आमच्या दाजींचं म्हणणं आहे लिंबाची काडी जवळून दाखवा छान.
पहिले खेकडे धरा आणि ये.
हे बघा, हे दोन असे पानं घ्यायचे, तर
आपलं टकलं जायला तिकडं.
दगडा खाली पाणी म्हणून बसा इतका आवाज.
हे एक खाली आणि एक
तेच मग ना.
नका करू पाणी.
वर असे घ्यायचे बघा. आणि त्याच्यानंतर जवळून
वैष्णवी, हे पाणी पे ना.
पाणी आणि एक
दाखवा छान दिसलं पाहिजे दीदी. हे बघा, असं
हा, अशी शिवायची.
मला पहिले इथं काही सापडत
ए रुपये
अशी बनवायची.
जाय टेस्टर, पेन्सिल, ते हे काय म्हणतात
दे रे बाळा.
मावशी बारकी काडी घेतलेली.
ते ते हे घासतात त्याला काय म्हणतात?
बस झाल्या एवढ्या काड्या. रुपये तिथे जागीच तर काड्या पडेल असतात.
कुठं?
कशाला काढे अंगाला तुम्ही?
अरे लिंबाच्या काड्या वाजते.
आणि कुठे बाप्पा सांगितल्यावर सांग.
मावशी अशी कशी? हा, शिवता येते मावशी पत्रावळी.
नाही हो, मी इकडे चालतो पहिले.
नाही, मी बनवलेले आहेत बाळा.
हा,
मी याचा व्यवसाय केलेला आहे.
मग पाण्या पुण्या कोण आणलं?
पात्रवाळ्या बनवून विकलेल्या आहेत मी
आम्हाला दाखव, आम्हाला भरतात
बापरे,
लग्नाच्या.
खाताना.
हा, लग्नाच्या अगोदर बाबाच्या इथं असताना.
कुठं?
काय देऊ?
मग अशी आणली होती, मग अशी नाही बनवली आपण.
म्हटलं आमच्या पुण्याच्या लोकांना दाखवाव्या
द्या बापू पाणी.
काम नाही आता.
कशी पात्रवाळी बनवतात ते.
अहो बाई, मला माहिती नाही माशी कवाशी भाजी त्यांनी मला.
म्हणजे फार मोठे मोठे पानं असायचे वे. तर हे आपल्याला भेटले तसे आपण घेतले, मोठे मोठे पानं असायचे.
हे भरपूर होतं रे.
हिले लहान आहेत.
मोठी शिवणं जर शिक बंद मावलं पाहिजे चिवडा त्याच्यावर खायला.
हा ना, दोन बनवते.
आता शिवा लागले ना.
डुगू.
एवढे दाटके लावलेत ना त्याला काड्या. पहिले याच्यावर ते काय आखाजीचं जेवण.
आखाजीचं जेवण करायचे ना.
ना गोपाल आणि ते
झूम करून दाखव हा.
मोबाईल पडून पाण्यात.
हॅलो
चला ना, ते पोटला नाही
आता या डबरात पहिले बरं मागच्या वर्षी.
आणि आपण जवळ जास्त रे.
हम्म, चांगलं होतं पाणी.
वाहत होतं पाणी.
माझा नंबर घ्यायचा.
आणि म्हणा एखादा खेकडा बोललेले.
हा, इकडे भेटला.
खावं नाही.
किती झालं ना धरण?
एक थाळी झाली इकडली झाली नाही आणखी चालू.
तिथं पहिले होईल होती ना, वाहून गेली ती अर्धी फक्त.
हे बघा, ही झाली पात्रवाळी तयार. तर अशा पात्रवाळ्या तयार करायची.
हा,
दिसली?
बघा, तर अशा पात्रवाळ्या मी बनवलेल्या आहेत आणि विकलेल्या सुद्धा आहेत
उन्हानं हे बारा हद्दी.
उन्हात फिरल्यावर लगेच जेवण झालं.
बाबांकडे असताना. आणि द्रोण असायचं बघा,
लगे नानावर गेला लगे.
नाना नाना मी गोल्या.
तर ते द्रोण कसं बनवायचं ना ते पण मी तुम्हाला सांगते.
त्या म्हणलं तुलेच का पडला त्याचे त्याला सोडून दोन्ही नाना तर जास्तच पडले बा.
आपल्याला सवय नाही ना रे आता कोणाची, असं होतं.
तेच ना.
रेग्युलर असलं तर थोडं असं काही होतं.
रेग्युलर असल्यावर गोळे पडतात काय नाही.
हा
हा?
रेग्युलर असल्यावर गोळे
मग तर
नाही,
पडतात का?
बस लवकर गावात म्हणले की ओळखू यायचं काम नाही.
गोऱ्याचं नसते.
ऐकत ना.
नाना पण ते सारा डुकरावानी घेऊन जातात ना.
गजल असते तर काही होईल बाबा. ते तर डायरेक्ट म्हणजे डुकरा जन्माला झाला.
काय
डुकराचा जन्म.
प्राणी झाला ते.
चिवडा खाणं झालं ना.
आणि त्या राहिल्या ना बाकीच्या.
या ना टाकून द्यायला खायचं.
ह्याच्यावर टाकलं मग.
डुगी आली का?
संगबाई चिवडा खाताना काढ ना.
बघा, हे असा द्रोण असायचा, म्हणजे ही वाटी. तर हे नैसर्गिक बघा, असं आम्ही बनवायचो आणि विकायचो पहिले.
आणि पत्रवाळी आता त्यावर फरसाण होतो.
<laughs> तर चला आता आमचे दाजी याच्यावर फरसाण खाणार आहेत
फरसाण होतो आणि ती सगळी म्हणायचं सरपणा होतो.
आणि तुम्हाला दाखवतो. चला
मी फळसबाई आणली ना.
बाकी होतो तिथून.
आणखी एक याला घेऊन फळसबाई मग बसतो.
पत्रवाळे धुरण.
आणखीन एक घेते, थांब.
तुमची तर आता आता माझ्या फोटो काढा पडले.
आणखीन एक बनवायची का?
पुढे नेट टाकून फोटो काढा लागले.
यालेच एक आहे पाण्यावर एक पाण्यावर.
ते ठेवते खाली टाकायची.
आणखीन एक बनवू का? म्हणजे मोठं का?
थोडी लंबी. पाणी प्या म्हणते बाप्पा आम्ही.
जशी गेली तशी. आता सगळेजण कसे बसतील त्याच्यावर मग.
नाही रे, फोटो काढ नाहीच आहे.
हा, आता आता ठेव पत्रवाळी.
डुगीचा फोटो काढ नाही खांदा.
तिले बेकार पोरी काढ देत नाही.
जरा काढ.
इधर झिंगे काय? अरे झिंगे.
तू काढ म्हणलं.
ए उठो तिथून माझा.
बोंबील.
डुगे.
लवकर बाई खाणं मग.
ए पोली ते पण मागं घेऊ. ते हे शूटिंग चालू आहे.
पोट नको खाऊ.
हो.
हे कुठं गेलं ग?
तिकडे खेकडे पकडतायत. त्याला इकडे बोलून म्हणा.
बस झालं.
आय गोड दादा.
गाडी किती वाजता नाना? हम्म?
ऐकलं
पहिले मोबाईल घ्या तुमचा.
गाडी किती वाजता आहे?
11 वाजता.
हा, कुठून?
झालं.
फोन कोण घेतला होता?
कोण या पेट्रोल पंपाजवळून?
रसाळी. चांगल्या जागी तर बसा मग.
बस स्टँडवर थांबत नाही का?
बसवायचं मग.
हं?
थोडं तिकडे हो, तिकडं तिकडं घ्या आता टाकायचं.
असं पलीकडे बसतो.
हे इथं बसा ना मग. हं? इथं समोर.
तिकडे कसं होतं ना देव इथं बसता येतं ना.
मी इथे सगळ्यांना बसल्या.
टाका टाका टाका.
मागं बसतो. ए, असे बसा, गोल बसा.
चाकणली जाणारी का पुढे जाणारी ती?
मी दुसरी बनवली असते ना मग दोन दोन केले असते.
चाकणला जाणार आहे नाही.
बरं टाका,
मग
2 मिनिटं पकड.
शिक्रापूर पर्यंत.
टाक त्याच्यात.
हा.
काय बस.
अहो टाका त्याच्यात, नंतर बघा शिक्रापूर चाकण पुणे.
मग डबल बदलायची.
मग शिकडं पडत डबल ते एवढं मोठं वजन घेऊन जायचं पुढं.
हाय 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 हाय, आमच्या गावाकडचा चिवडा खायला या.
टाका मुरमुरे होतात तिच्या.
पाणी आणलेलं आहे का?
हो.
सगळे.
आता ते.
बारकी.